धरूश, देवाला नमस्कार करूश. ये गौरी ये, माझ्या अंगणी ये, आलीस तर ये, लवकर ये. हळद लावते, कुंकू लावते, जेवायला वाढते, ये गौरी ये, माझ्या अंगणी ये. ए चला ग चला, सोमू गोमू खेळूया. सोमू गोमू, सोमू गोमू, सोमू गोमूचा नाडा, सासूबाई सुनेला झाडा. सोमू गोमू, सोमू गोमू. काचकिरडा पाय मुरडा, काचकिरडा पाय मुरडा, पायावर बसलाय भांबुर्डा, किती ग बाई घाणेरडा, पायावरून पाय गेला, पाय झाला लंगडा. काचकिरडा पाय मुरडा, चांगला चिरडून टाकलाय. झुंकू लुकू लुकू, कपाळी कुंकू, कुंकू का गलाल, लगीन झालंय काल. नवरा कुठं गेला? बंबईला गेला. परत का ग आला? करमत नाही त्याला. काय आणलं तुला? साडी आणली मला. काय दिलं तुला? इश लाज वाटते, अगं लाज वाटते, हिला लाज वाटते. ए आता उखाणा घे बघू.
रत्नागिरीच्या बाजारपेठेत श्रीरामाचे मंदिर, श्रीरामाच्या मंदिरात रामाची मूर्ती, रामाच्या मूर्तीच्या बाजूला सीतेची मूर्ती, सीतेच्या कमरेला सोन्याचा कडा, सोन्याच्या गळ्यात केशराचा पाणी. तुम्हा सगळ्यांसाठी आणि मंगळागौरीसाठी नाव घेते सुशांतची राणी.
ए चला ग चला, गोफणू. हा, गोफणू बाई गोफणू, अर्ध्या रात्रीत गोफणू, गोफणू बाई गोफणू, अर्ध्या रात्रीत गोफणू. गरे खा गरे, पोटाला बरे, न खाल त्याची म्हातारी मरे. गोफणू बाई गोफणू, अर्ध्या रात्रीत गोफणू, गोफणू बाई गोफणू, अर्ध्या रात्रीत गोफणू, गोफणू बाई गोफणू, अर्ध्या रात्रीत गोफणू. खेळू वाकडा झिम्मा आपण खेळू. खणखण कुदळी मणमण माती, देऊळ कसले चांदण्या राती, चांदण्या रातीचे माणिक मोती, घाल घाल गौराई आपल्या हाती, खणखण कुदळी. समुद्राचं पाणी खळखळ वाहत, होडीला माझ्या माहेरी नेत, सरसर चालली माहेरी नाव, समृद्ध आहे आमचा मिऱ्या गाव, आमचा मिऱ्या गाव. टांग टवळी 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 ग, कंबर लवली लवली लवली. टांग टवळी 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 ग कंबर लवली लवली लवली, टांग टवळी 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 ग कंबर लवली लवली लवली. हट गोड्या हट, हट गोड्या हट, बाजाराची वाट, बाजारात तुरी, जाऊ नको दुरी. हट गोड्या हट, हट गोड्या हट, हट गोड्या हट, हट हट हट. अग्ग अग्ग सुनबाई, अग्ग अग्ग सुनबाई, अग्ग अग्ग सुनबाई, काय म्हणता सासूबाई, माझे तोडे काय ग केलेस, काय ग केले, बहिणीच्या लग्नात बहिणीलाच दिले, अहो बहिणीलाच दिले. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई, अगं अगं सवते माझ्या नवरा चोरलास का ग, का ग, का ग. एका हाताची फुगाडी मामा देतो लुगाडी, मामा माझा गोरा बायकोचा भारी तोरा. फू बाई फू फुगाडी फू, थकलीस काय ग सईबाई तू, सईबाई तू. होन बाई होन पैशाला दोन, होन बाई होन पैशाला दोन, माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण. समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. अरण्यावर करंटा करंट्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळते चंद्राची कोर. अरण्यावर करंटा करंट्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळते चंद्राची कोर. लाही बाई लाही मक्याची लाही, मुक्यान फुगडी शोभत नाही, शोभत नाही. फुगडी खेळू दणा दणा रुपये मोजू खणा खणा, फुगडी खेळू दणा दणा रुपये मोजू खणा खणा. केवढा ग बाई घुमत जाय, केवढा ग बाई घुमत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय. हु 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 हु. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सुपा कुण्या ग बनराच, हे सुपा मिऱ्या ग बनराच, हे सुपा मिऱ्या ग बनराच. लाटाबाई लाट्या चंदन लाट्या, लाटाबाई लाट्या चंदनी लाट्या, मामान दिला मला सारंगी पेट्या बाई सहारंगी पेट्या. लाटाबाई लाट्या चंदनी लाट्या. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, घालीन म्हणते रिंगोटा, मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल लाल साडी नेसीन म्हणते, आगोटा पागोटा आगोटा पागोटा. अगं काय झालं ग? अगं पायात प्लास्टिकची पिशवी अडकली. शी बाई, काय हे, लोकांना अजिबात काही समजतच नाही. या प्लास्टिकमुळे किती प्रदूषण होतं, वन्यजीव जीवानिशी जातात, पण याचा काहीच फरक पडत नाही लोकांना. कृपया आपण प्लास्टिकचा वापर कमी करण्याचा प्रयत्न करूया. कापडी पिशवी घरोघरी पर्यावरणाचे रक्षण करी. काटवट कणा ग काटवट कणा, खेळात रमल्या लेकी सुना. ही फेरी ग सासूची, ही फेरी सासऱ्याची, ही फेरी नवऱ्याची. पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली कोणी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली कोणी पिंगा. माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा गा पिंगा. माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा गा पिंगा. हे पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. दिंड्या मोड गा पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोड गा पोरी, दिंड्याची लांब दोरी. मका कुट गा पोरी, मक्याला पीक भारी. मका कुट गा पोरी, मक्याला पीक भारी. आज बाई पुण्याची तारीख तारीख, लवंगा निघाल्या बारीक. आगीन गाडीला कुल्लूप कुल्लूप, गोगीवाल्याचा मुल्लूक. अडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. कारला घुम कारला घुम, कारल्याच्या काट्यावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. आगीन घुम नागिन घुम, नागिनीच्या फण्यावर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू. भोवर भेंडी भोवरा नाचे, 800 खिडक्या 900 दार, पुण्या वाटेन वाघिणी नार. हे सर सर गोविंदा येतो, वजवरी गुलाल फेकितो. या बाई गुलालाचा हार, आमच्या वेड्या झाला नार. एक वेणी मोंगळी सोनियाची साखळी, घडा घडा रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाराला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. खुश नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. बायपण भारी देवा, बायपण भारी रा, बायपण भारी देवा, बायपण भारी रा.
बायपण भारी देवा, बायपण भारी र, बायपण भारी र, बायपण भारी र.
Very good, very good. Photo कैद करून घ्या आणि फ्रेंड. चला, धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यांनी थांबा मंचावरती. मला वाटतं सादरीकरण करत असताना बऱ्याचशा गोष्टींचा आपण लक्षात घ्यावं लागतं. सिंक्रोनायझेशन म्हणजे एकाच वेळी सगळ्यांच्या बऱ्याचशा मुवमेंट सेम व्हाव्या लागतात. बऱ्यापैकी दिसताना एक लयबद्ध यांचं सादरीकरण दिसलं, पण मार्क्स काय असतील ते गुलदस्त्यात आहेत. सो तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. अप्रतिम झाला परफॉर्मन्स वहिनी, एक नंबर. ठीक आहे, यानंतरचा आपला आजच्या दिवशीचा मंगळागौरीचा शेवटचा ग्रुप आहे स्त्री शक्ती. फगरवठारवरून आलेला हा ग्रुप आहे.